नाही, मी सांगतो ना, साहेब गेल्यानंतर सकाळी सहा वाजता साहेबांना ॲम्ब्युलन्समधून शिवाजी बागला घेऊन जायचं.
आता आपण मस्तपैकी कमेंट्स वाचूयात. So much glow on face sir, which cream do you use? का फ्लॅग बाम? <laughs> यांच्या डोक्यावर झालाय परिणाम, लावा झेंडू बाम. योगेश कदम, जरा बाबांना चांगल्या दवाखान्यात दाखव. हे रामदास पिळगावकर आता कडक या माणसाला घाबरतो. हो नक्की बामेश्वर. कालपर्यंत तू दोन नंबरवर होता फेकण्यात, आज एक नंबरवर आलाय. <laughs> काय गप्पा मारताय लबाड लांडगा. तुझी आहे का रे बाळासाहेबांबद्दल बोलतो? डॅश डॅश. डोक्याला झेंडूबाम लावा बामदास काका. काल ड्रायडेला तुम्हाला कशी भेटली? <laughs> लोक काही काय कमेंट्स करतात. याचा बार बंद झाल्यापासून हा सैर वैर झालेला आहे, काही पण बोलतो. उद्या बोलेल मी बाळासाहेबांना अग्नी दिली होती. हा डॅश डॅश काहीही बोलू शकतो. शी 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 शी, प्रचंड त्रास होतो याला. हा डॅश डॅश बडबड बंद कर रे, बाम लाव रडक्या. बरं एक वेळ रडून दाखव शेमड्या. बाळासाहेबांचं नाव घेऊन विषय दुसरीकडे नेहा न्यायचा. ह्या रीत्या वास्तविक पाहता ओल्या दुष्काळाची चर्चा थांबवण्यासाठी हा टाकलेला डाव आहे असू शकतो. पण कमेंट्स ऐका. आणि आत्तापर्यंत हे चॅनल नवीन आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने वेगवेगळे तुम्हाला काही व्हिडिओज मिळतील आणि त्याचे कमेंट्स वाचून तुम्हाला थोडंसं बघा काय फील होतं. बार बंद झाला म्हणून असा बडबडतोय, काही पण बोलतो रे हा. अरे छमछम दास आता साहेब म्हणतोस, त्यावेळी म्हणालास हा बाळासाहेबांचाच मुलगा आहे का? म्हणजे किती निर्लज्ज नीच तुम्ही आहात बघा. खाल्ल्या ताटात घाण केली, निदान डॅश डॅश तरी करू नका तोंडाने. आता त्या योगेशला सांगा हा जाईल तेव्हा गुपचूप घेऊन जा.
अरे तू काय पिऊन बोलतोयस का? दापोली तर रस्ते सुधर पहिले मंत्री साहेब, तुझ्या पोराला पण नाही येत पाच किलोमीटर चालवता नीट. जरा फिर चालत दापोली शाळेतील विद्यापीठाची पोरं बघ सायकलिंग करताना किती त्रास होतो ते. अरे बाबा, ते बाळासाहेब होते, ते गुपचूप नेण्यासाठी हस हस्ती होती का ती पटेल? ते बोल बाबा. येडा बामदास, किती बोगसपणा, किती नीचपणा दाखवणार रामदास कदम. फडणवीस साहेबांनाच्या त्यांच्या भाषेत बोलायचं झालं तर पगार किती बोललात किती? हो, कारण फडणवीस साहेबच बोलले होते, अरे बाबा तुझा पगार किती, तो बोलतो किती, डोक्यावर परिणाम झाला आहे. वाईज हेड, तुझा बाबा होता काय? काही भुंकतोय हा. ज्याच्यात तुझी ओळख आहे का? अरे एड डॅश डॅश, एवढा तरी समजायला पाहिजे होतं तू कोणाच्यामुळे मोठा झाला आणि बोलतोय काय? एड डॅश डॅश, इतका भंगार माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी इतका बदलू कसा शकतो? <laughs> याला ठाण्याचा येड्याच्या हॉस्पिटलमध्ये टाका रे. उद्धव साहेबांचं बाप ते निर्णय घेतील, तू कशाला वळवतो? बार चालवणाऱ्याकडून आणखीन काय अपेक्षा? अरे का लोकांच्या शिव्या खातोयस तू? घरात घुसून मारतील ना एक दिवस. लायकीत राहून बोल डॅश डॅश. तू नीच होता हे माहिती होतं, पण तू एवढा नीच असशील ते आज कळाल. ए तुझी लायकी आहे का? डॅश डॅश, जाऊ दे, मी बोलत नाही. याची आई डॅश डॅश, लोक काहीही बोलतायत. झेंडू बाम लाव. आधी धर्मवीर आनंद दिघे यांच्या नावाचा वापर केला धर्मवीर चित्रपट प्रदर्शित करून. एकनाथ शिंदे आता शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या नावाचा वापर करून काहीतरी शिजत आहे. अरे एवढा निर्णय घेऊन फायदा काय केलास? त्या त्यांच्यासोबत गद्दारी केलीस. आता बाळासाहेब असते तर कानशिलात खेचली असती. भंगार रिपोर्टिंग, नक्की न्यूज चॅनल की डॅश डॅश. काही लोकांच्या गुडघ्यात असतो, याच्या घुटण्यात आहे. झाल्या गप्प, खोटं बोलतोयस. काय पण सांगायचं, इतक्या खालच्या थराला पण जाता येतं हे दाखवून देत आहेस. अरे डॅश डॅश, बाळासाहेब होते अख्ख्या महाराष्ट्राचे किंग आणि त्यांचं प्रेत असं कोणाला न सांगता कधी नेलं होतं काय? तुझी आहे का रे थोडीशी ठाकरे फॅमिलीमध्ये तोंड घालायची आहे का तुझी? साहेब खूप छान. अरे साहेब खूप छान, वा. म्हणजे तो कोणाला साहेब बोललाय हे त्याचं त्याला माहिती.
तू डॅश डॅश आहेस. गांजा बाम मिक्स मारला वाटतं. शेतकरी कर्जमाफी मदत यापासून लक्ष विचलित करण्यासाठी टरबुजाची चाल आहे ही. झेंडूबाम गद्दार आणि विश्वास ठेवणार कोण? गद्दार आणि विश्वास, गद्दार याच्यावर विश्वास ठेवणार कोण? या भाड्याला दारू जास्त झाली. <laughs> झेंडूबाम तुझी लायकी नाही रे. आतापर्यंत काय कमी केलीस रे सांग, बाकी तुझ्यावर कोण विश्वास ठेवत नाही. झेंडूबाम रामदास तू झालाय पागल. तुझी एवढी चालायची तेव्हा तर रडत का होतास कोकणात? तुला कोण विचारत नाही. याला पायतानानं हाणलं पाहिजे. म्हणजे लोकांचं कमेंट आहे हे. पाणी टाकून घेत जा, कच्चा दारू बरी नाही. बाळासाहेबांनी तेव्हा तुला लात मारली पाहिजे होती गद्दारा. तू डॅश डॅश मेंटल झालायस. खरंच बाळासाहेबांना पण पश्चाताप होत असेल असल्या फालतू लोकांना मी मोठं केलं त्याचं. गटार आहेस. काय पण मेमरी शार्प आहे तुझी साहेबांची. ए डोक्यावर पडलाय का हा? रामगडांनीच रामगडाचीच कामं करायची आहेत, किती फेकणार? इतक्या मोठ्या माणसाला गुपचूप कसं नेणार होतं? काय पण बोलतो झंडू. साहेब मुंबई गोवाला खूप खड्डे झालेत. खेड तालुका खेड रेल्वे रोडवर पण खूप खड्डे पडले आहेत, त्याच्याविषयी बोला. बरोबर आहे, कमेंट एकदम बरोबर आहे. खोटं बोलतोय. तुला कोण विचारत होतं? अरे बाळासाहेब वरून बघत असशील, बाळे बाळासाहेब वरतून बघत असशील व म्हणत असशील की कसल्या अवदालीला या अल अवलादीला मोठं केलंय मी. याला बोलता येत नाही तरी मंत्री केला आणि बघा कसा माजलाय. थांबा विचारतो. बायको मारल तू, बायको जाळून मारली. अरे असं नव्हतं करायचं रे डॅश डॅश. आता जाग आली काय तोतला? तू आणि निर्णय बदला येडा, तू आणि निर्णय बदला येडा. हा हा हा, हु आर you? गद्दार चोर. लोक गद्दार पन्नास खोके वगैरे बोलत असतील. म्हणजे लोकांची कमेंट आहे, मी काही फक्त लोकांची कमेंट मी वाचून दाखवतोय. इतके वर्ष का उपटत होतास काय? डोक्यावर परिणाम झालाय वाटतं. बायको जाळ्या. हे रम्या, जास्त मी जास्त काही बोलत नाही. मग आता कशाला सांगत सांगता गेलं, आता कशाला उद्याची बात करता? अहो साहेब कामाचं बोला, तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुमची उणी धुणी आम्हाला नका सांगू. असं कधी होईल का? शिवसेना प्रमुखांना गुपचूप घेऊन जाऊ शकतो का? काय बोलता तुम्ही, तुम्हाला तरी कळतंय काय? तुला काय करायचंय? तो काय तुझा बाप होता का?
याला ना चपलांचा हार घालून सत्कार करावा असा वाटतो. मिनिटा मिनिटामध्ये वेड्यासारखं बडबडत असतो. आंडूबाम. <laughs> लोक काहीही कमेंट करतात. अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाही? तिथे महाराष्ट्रात शेतकरी मरतोय, इथे ओला दुष्काळ पडलाय, पूरगृ पूरग्रस्त परिस्थिती, तुम्हाला त्या बाळासाहेबांचे पडले. अरे जरा लाज वाटू द्या की ते न्यूजवाले पण डॅश डॅश यांच्या तर आईला कोणी हेच कळत नाही काय दाखवायचं काय नाही काय नाही, तरी हे कळत म्हणजे कळत असतं यांना. नालायक, अर्थहीन, संवेदनहीन ही लोक आहेत, ही काहीही बडबडतात. आता हे प्रत्येकाचं मत आहे, कोणी चांगलं बोलतंय, कोणी वाईट बोलतंय, पण मोस्टली कमेंट हे वाईटच बोलतायत. रडला नाही आज. हा मागचं ते काहीतरी न्यूजमध्ये ते रडत होते. किती हरामखोर माणूस आहे ना हा, निर्लज्ज. याला राग आला आहे कारण रात्रभर बार बंद ठेवले आहेत ना. <laughs> अजून बाळासाहेबांच्या नावावर किती गलिच्छ राजकारण करणार आहात अजून? अरे फेक किती फेकतो रम्या, हाडचल नीट नीच गद्दार. अरे याला मेंटल हॉस्पिटलमध्ये पाठवा. शिंदेला कळत नाही काय? हेच बाळासाहेबांचे विचार होते की दिघे साहेबांचे होते? हे षडयंत्र आहे, जनतेला फसवण्याचं काम करतोय, हे गद्दाराचं काम आहे आणि याला जबाबदार याचा कर्णधार कलंकित टरबूज आहे. आंबे शेमड्या. अरे चोरा, जायचं नावावर आणि जीवावर मोठा झाला, त्याला बदनाम करायला आज लाज वाटली पाहिजे तुला. आणि तो टकला गुलाब, त्याचं एक भूषण ऐकलं तर असं वाटतं समोर येऊन तोंड झोडावं. आता तो टकला गुलाब का कोण तो मला माहीत नाही, पण तुम्ही सांगू शकता. बीसी होऊन गेल्यावर गोष्टींवर चर्चा करण्यापेक्षा कमी करा. साहेब, ते डान्स बार मध्ये ऑर्केस्ट्रा कधी सुरू करणार आहे? लोक एकदम जबरदस्त कमेंट करतात काही, त्या कमेंट्सला काही कमेंट्सला खरंच सलाम आहे. जय गुजरात. हिंदी सक्ती तेव्हा कुठे बिळात बसला होता? एक नंबर बोललास बाबा. अरे बाप उद्धव ठाकरेचा तो पाहिल, तुला काय पडलंय तुझं पंगण्या शेमण्या. अरे सरकारमध्ये राहून डान्स वर चालवतात, जनता व्यसनी बनवायचं काम आहे याचं. तुला घरात कोण विचारतोय काय? आता तुम्ही बाळासाहेबांच्या नावावर जगता आहात. अरे केळ्या, दिवाळीचा सण होता म्हणून सांगितलं नव्हतं लोकांना साहेबांचं निधन झालं म्हणून. ते ते सुधरा जे जरा लाजा सोडल्या पार. खोटं बोलतो पण रेटून बोल.
यांच्या चेहऱ्यासोबत मेंदूला पण सूज आली. किती खोटं बोलणार अजून? औषधाची वेळ चुकली ही की असं होतं. तुझ्या आईची डॅश डॅश. मी जास्त शिव्यांबद्दल बोलू नाही शकत कारण चुकीचं आहे. वडील कोणाचे आणि हे ठरवणारे कधी? पार्थिव न्यायच्या आणि कधी? स्वतःच्या वडिलांचा इतका विचार करतो का कधी, किंवा केलास का कधी, असं त्यांना म्हणायचं आहे. जो माणूस स्वतःच्या बायकोच्या नावाने डॅश डॅश रॅकेट चालवतो. दुसरी गोष्ट, फडणवीस आणि अमित शहा शिंदेच्या आमदाराला खासदाराला सांगितलं आहे, तुम्ही ठाकरेवरती बोला, त्यांना बदनाम करा फक्त, बाकीचं मी बघतो. म्हणजे लोकांचं म्हणणं लोकांच्या बुद्धिमत्तेने बरोबर असू शकतं. ह्याच ह्याला तर ह्याच्याच बारमध्ये नेला पाहिजे होता, नीट झाला तर बरं आहे. अरे काय रे, हवेत गोळीबार करत आहेत, लिमिट संपला आटा, हेच खोटं बोलायचं. काही बोलतोय. याचा बाप होता का? याचा बाप होता का? याचा बाप होता का? हे बोल्या म्हणून झालं. रम्या बाम लावल्या लाव्या. अरे देवा रे, जोर से फेको झंडू बाम, पन्नास खोके एकदम ओके. हा ना, ये याला याला अजून खोके भेटायला लागले त्यासाठी बोलतोय. डॅश डॅश. तू तपली नीट घाल ना राम्या, ते त्याचं बघतील. बाप लेक, तुझ्या बापचं काय जातं. गप बॅन, जास्त मी बोलत नाही. डॅश डॅश. अरे इतक्या दिवस कुठे घातली होती तुझी? हा डॅश डॅश कुठला नीच झंडूबाम. या डॅश डॅशला आता तीन चार महिन्यांनी जागा होतो आणि असाच बळत राहतो. काय काम केलंय त्याने राज्यासाठी? तरी मी साहेबांना बोललो होतो पाणी जरासं जास्त टाका. काय पण काय बॉम्ब फोड फोडतो आहे तू केळ्या, गप आहे गांजाड्या. अजून काम मधला काय, अरे अजून काम धला जातो, दारू उतरली नाही. बाम तुझ्या डोक्याची दारू उतरली नाही. गप बस आता. झंडू बाम एवढे दिवस मूग गिळून गप्प बस, आता बोलतोय, आता बसलास, मूग गिळून गप्प बसलास, आता बोलतोय, काहीतरी कमी पड पडेल असले. कालपर्यंत तू दोन नंबरवर होता फेकण्यात, आज एक नंबरवर आलाय. कुठल्या बिळात लपून बसला होतास? पण हे आता अकरा बारा वर्षानंतर का सांगत आहे? साहेबांच्या नावाने राजकारण नका करू, तो आमच्या श्रद्धेचा विषय आहे. आता जनतेला खोटं सांगून काही उपयोग नाही. किती नीच. अच्छा, कोणी घेत असते, आणखीन उतरत नाही. अखिल भारतीय लाल संघटना या कमिटीवर बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सचिन पिळगावकर.
यांच्यासोबत. आता लोकांनी जे स्वतः स्वतःचे लाल करतात ह्याच्यासोबत ह्याचंही नाव घेऊ शकतात. डॅश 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 डॅशचा गप्प बसतो का शेमण्या? एरवडामध्ये जागा झा खाली आहे का? का चेक करा, यांना ऍडमिट करू. कृपया ओला गांजा विकणे बंद करा, परिणाम पाहिला सर्वजण, कृपा करा. अरे देवा, तुझ्या माईची डॅश डॅश. अरे डॅश डॅश त्याच्या मरणाचं कशाला राजकारण करतोय रे? नाईन्टी रम्या बाम मदा मदारी जात. राम्या तुझ्या ह्याला झेंडूबाम लावून फटके द्यायला पाहिजे बोबड्या. पुणेमध्ये एक मेंटल हॉस्पिटल ओपन झालं आहे, तुम्हाला नंबर डी एम करा, मी अपॉइंटमेंट घेतो. काय फेकतो राव हा, काहीतरी बोलायचं तेच बोलतो, उगीच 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 भुंकू नये. रामदास बेळगावकर वा बामचोळ्या. आता कडक गांजा पण या माणसाला घाबरतो. हो नक्की बामेश्वर साहेब, तुम्हाला दुसरा काही सुचत नाही काय? अलका कुबल. <laughs> अरे देवा रे, एवढ्या चेहऱ्यावर ग्लो आलाय साहेब, कोणती क्रीम वापरता हो का झेंडू बाम? अरे हा रडक्या तोंडाचा किती किती काळ खोटं बोलतो हा. बडबड बंद करे बाम लाव्या रडक्या. फेक रामदास, अजून फेक. असं वगैरे सगळं आहे. तुम्हाला पण काय वाटतं तर अजून कमेंट करा. रामदास कदम साहेब हे खोटं बोलत आहेत, कारण यांना राहून राहून साक्षात्कार होतो. त्यांच्या वयाच्या मानाने तरी सगळ्यांनी समजून घ्यावे कदम साहेबांची तळमळ. त्याच्या डोक्यावर झाला परिणाम असं लोक म्हणतायत ना. बायका नाचवणारा तू काय शिकवणार? डोकं फिरलंय का राम्या? एवढी इज्जत होती तुझ्या शब्दाला साहेब, तुम्ही बोलता उद्धव साहेब आम्हाला भेटत नव्हते. अरे बाळासाहेबांचं नाव घ्यायची तुझी आहे का? छमछम द्या ह्याला. तरी पण तुम्ही गद्दारी केली की काय बोलावं तुम्हाला. बरं एक वेळ रडून दाखव एकदा शेमड्या. असं भरपूर लोकांनी कमेंट्स केल्या आहेत, त्या मी अर्ध्या वाचलेल्या आहेत. तर तुम्हाला कसं वाटला हा व्हिडिओ तर थोडंसं तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून व्हिडिओ तुम्हाला येतील. आणि हे माझे विचार नाही आहेत किंवा हे फक्त कमेंट्स आहेत जे तुमच्यासमोर जे लोकांचं मत आहे, लोक काय बोलतात एका व्हिडिओच्या मागे आणि सामान्य जनता जी वोटिंग करते त्यांच्यासाठी आहे. तर लोक एक खोटं बोलत असेल, दुसरे खोटं बोलत असेल, पण बरेच लोक हे महाराष्ट्रात राहणारी आपली पब्लिक आहे, जनता, मायबाप प्रेक्षक आहे, तर त्यांना जे जे वाटतं ते ते बोलू शकतात, कारण इथे संविधानाने सगळ्याला अधिकार दिलेला आहे. ओके, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.